महाड तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होताना दिसत आहे. नातीच्या वयाच्या मुलीला देखील नरधाम वासनेचे शिकार बनवित आहेत. अशा नरधामांना ताबडतोब फाशीची शिक्षा दिल्यास कुठेतरी अशा नीच प्रवृत्तीच्या नरधामांना आळा बसेल. पाच वर्षाच्या चिमुकलीला खाऊला पैसे देतो असे आमिष दाखवून सलूनच्या दुकानात नरधाम आरोपी बोलावून घेतो आणि आपली वासनेची भूक मिटवतो. ज्यावेळी पीडित मुलगी घडलेल्या घटनेची माहिती आपल्या आईला सांगते, त्यावेळी त्या मातेच्या हद्याचे पाणी पाणी होऊन ती माऊली एकच हंबरडा फोडते. महाड तालुक्यातील ऐश्वर्या हेअर कटिंग सलून मध्ये हा घाणेरडा प्रकार घडला असून सलून चालविणारा विलास पांडुरंग हुलालकर वय वर्ष अंदाजे पन्नास या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून कसून सुरू आहे. तरी अशा नरधाम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. Mahad M I D C police Thane येथे आरोपी विरोधात बलात्कार व पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही राऊत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.